नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. इंद्रसुतामध्ये गाठ बांधली सात जन्माची, पृथ्वी तलावर जोडी शोभे चि.सौ.का.संध्या चिरंजीव मनोज यांची. इंद्रापरी शून शोभे सूर्यवंशी पाटील परिवारांची, कन्या शोभे कदम पाटील परिवारांची. या उक्तीप्रमाणे सौभाग्य विमलबाई श्री सिकंदर मोहनराव पाटील कदम, राहणार शिर्शी, तालुका कंधार, जिल्हा नांदेड आणि सौभाग्य नंदाबाई श्री रमेश पंढरी पाटील सूर्यवंशी, राहणार माकणी, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर यांचा ऋणानुबंधाची गाठ दिनांक दहा मे दोन हजार पंचवीस रोजी दोन जिल्ह्याच्या नात्यामध्ये एक ऋणानुबंधाची गाठ बांधण्यासाठी सर्व पाहुणे मंडळी, कदम पाटील परिवार आणि सूर्यवंशी पाटील परिवारांच्या दोन घराण्याची ऋणानुबंधाची वधूवरांची गाठ इंद्रसुतामध्ये बांधण्यासाठी दिनांक दहा मे दोन हजार पंचवीस रोजी सर्व पाहुणे मंडळी, कदम परिवार, सूर्यवंशी पाटील परिवारांचे नातेवाईक, दोन्ही परिवारातील नातेवाईक, मित्रमंडळी, साधू संत महंत सर्वांच्या साक्षीने दिनांक दहा मे दोन हजार पंचवीस रोजी साक्षगंधाचा कार्यक्रम संपन्न अति उत्साहाने संपन्न झाला आणि दोन ऋणानुबंधाची गाठ या ठिकाणी बांधण्यात आलेली आहे.